या फोनवरती लेडीज असतात, माझी आई असते. स- काय म्हणतात ना, घरचा फोन आहे, याच्यावर तू फोन करतो का रात्रीच्या अकरा अकरा वाजता बच्चू भाऊच्या नावाने शिव्या द्यायला, धमक्या द्यायला?
हे अतिशय चुकीचं आहे. हे सांगा
तुला काय आता का भाषा बदलली तुझी? तू मादरचोत म्हणत होता ना मगाशी. तू तुझे ऐक ना, तुझं नाव आलं, तुझ्या गोष्टी आल्या, तू माझ्या घरच्या फोनवर रात्रीच्या अकरा वाजता न फोन करत आहे.
तुम्हाला, हे सांगण्यासाठी
तू मला तुझ्या बच्चू भाऊच्या नावाने शिव्या देत आहे, तू मला तुझ्या बच्चू भाऊच्या नावानं धमक्या देत आहे. तू रात्रीच्या अकरा वाजता फोन करत आहे, कशासाठी करत आहे तू?
नावाने
तू कशासाठी करत आहे? बच्चू भाऊ, ऐक ना, तू काळजीच करू नको. तू कोण? सौरभ, काय नाव आहे ह्याचं?
असं महाराष्ट्रातल्या लोकांना
स- स- काय नाव आहे ह्याचं? सौरभ, सौरभ, सौरभ दिलीपराव ठाकरे. तुझं गाव कोणतं?
विराज साबळे, तू फसवतोय महाराष्ट्रातल्या.
तू महाराष्ट्राला फसवतच नाही, मी फसवलं तुझ्या बच्चू भाऊने आणि तू मला शिव्या देतो काय फोन करून?
रील्स बनवून असं
तू रील ऐक ना, तुझी भाषा आता का बदलली?
साल्या
हम्म?
बाळकव साल्या, लोकांजवळून पैसे घेऊन बोलतो मादरचोद. हे शिकवलं का तुझ्या माय बापानी? हेच तुला संस्कृती दिली का माईने तुझ्या?
अरे तुझी संस्कृती दिसत आहे की रे.
साल्या काही बोलतो आणि त्या शिक्षकावर, गुरुज घराळे गुरुजीवर बोलायला लागला तू.
<laughs>
काही अक्कल आहे तुला? पैसे घेऊन बोलायला लागला साल्या.
तुला तुला आहे का?
मला अक्कल आहे म्हणून सांगतो तुला, मी तिथे होतो.
हा.
शेतकरी पुत्र रविराज साबळे पाटील यांनी मुंबईला गेले आणि चॉकलेट घेऊन आले, शेतकऱ्यांच्या नावावर किती पैसे घेतले असा प्रश्न उपस्थित केला. त्यामुळे मागील तीन दिवसांपासून शेतकऱ्यांसमोर खरं मत मांडल्यामुळे त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या बच्चू कडू यांच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात येत आहेत. शेतकऱ्यांचं आंदोलन सुरळीत सुरू असताना बच्चू कडू यांना मुंबईकडे रवाना होण्याची काय गरज होती हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याला पडला आहे. शेतकऱ्यांचा घात करण्यात आलाय का अशी शंका प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झाली होती. मग रविराज साबळे पाटलांनी जर हाच प्रश्न विचारला तर त्यांना कॉल लावून धमक्या देण्याचं कारण काय हे स्पष्ट व्हायला पाहिजे. रविराज साबळे या शेतकरी पुत्राला धमकवण्यापूर्वी तुमच्या नेत्याने काय केले हे बघा आणि नंतर मला जीवे मारण्याच्या धमक्या द्या असं मत साबळे यांनी व्यक्त केले. हा रविराज सत्य मांडणारा शेतकरी पुत्र आहे. मला मारून टाकायचं तर बिनधास्त मारून टाका, पण हा आवाज बंद होणार नाही अशी भूमिका रविराज साबळे पाटील यांची आहे आणि प्रत्येक शेतकरी साबळे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतंय? खरंच बच्चू कडू मॅनेज झाले का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या.